पन्हाळा तालुक्यातील असुर्ले येथील एका उच्चशिक्षित शेतकऱ्याने प्रगत विचारांचा आदर्श घालत चक्क आपल्या शेतातच इलेक्ट्रिक टू व्हीलरचे शोरूम सुरू करून सर्वांना अचंबित केले आहे. बी ए पर्यंत शिक्षण आणि त्यानंतर एम I D सीमध्ये केलेली अनेक वर्षांची नोकरी एवढे असूनही तिथे मिळणाऱ्या मर्यादित समाधानामुळे त्यांनी नोकरीला रामराम ठोकला. मात्र हार न मानता त्यांनी आपल्या शेतीला आधुनिक व्यवसायाची जोड दिली. आज ते केवळ इलेक्ट्रिक गाड्यांची विक्री करत नाहीत, तर गाड्यांचे सर्व्हिसिंग करून कोणतेही काम छोटे नसते याचा प्रत्यय देत आहेत.
माझं नाव रमेश आप्पासाहेब सरनोबत, असुर्ले पोर्ले.
बरं. तुम्ही अ, शेती करताय?
शेती तसा काय माझा म्हणजे मुख्य व्यवसाय नाही आहे.
बरं.
शेती तुटपुंजीच आहे.
बरं, ओके.
इथं एक थोडी आहे आठ दहा गुंठे आणि दुसरीकडे एक आठ गुंठे आहे, एवढी शेती आहे.
हं. बरं. शेती करताय का नाही त्यात जरा थोडीफार?
आहे ना, आहे ते करावंच लागतं आहे, ऊस करतो आहे.
ऊस करताय, बरं. तुमचं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण तसं बी ए
हं. बी ए झालं.
बी एच झालेलंच आहे.
बरं. अ, आता जो तुम्ही व्यवसाय सुरू केला आहे, त्या व्यवसायाची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
संकल्पना ही एक म्हणजे माझ्याकडे व्हेकल कुठलंच नव्हतं, गाडी कुठलीही नव्हती. मी रोजच्या रोज उठून एम I D सीमध्ये कामाला जात होतो. तिथं टायमिंगचे बंधनं यायला लागली. एस टीने जायचं मग ते टायमिंग मॅनेज होत नव्हतं. टायमिंग मॅनेज होत नाही तर मग आपल्याला गाडी घ्यायला पाहिजे. गाडी घ्यायची पण प्रॉब्लेम होते पुन्हा की मी अपंग आहे, एका पायानं अपंग आहे, डोळ्यावर पण ते हे झालेलं आहे आणि त्या डोळ्याच्या ह्याच्यामुळं तिरळेपणामुळं मला लायसन दिलं जात नव्हतं. मग असंच आमच्या मुलग्याला एक चिठ्ठी मिळाली, पॉम्पलेट मिळालं, त्यातून इलेक्ट्रिक गाडीचं सहा रुपयामध्ये साठ किलोमीटर प्रवास करा असे एक हे होते. मग त्याचं एक कुतूहल वाटलं आणि मी चौकशी करायला चालू केलं. तर हे हिरो इलेक्ट्रिकलचं मला फ्लॅश गाडी मी जवळजवळ साडेसात आठ वर्ष झाली आता वापरतो आहे. त्या सानिध्यात, त्या गाडीच्या सानिध्यातून आम्ही त्या मालकांशी कनेक्ट झालो. त्याचे रिपेरिंग वगैरे ह्याच्यासाठी मग ते भेटायला जायला लागायचं, त्या ह्याच्यातून आम्ही कनेक्ट झालो आणि आता स्वतः त्या मालकानीच एक प्रोडक्ट, आपला आपला प्रोडक्ट ब्रँड तयार केलेला आहे इलेक्ट्रिक गाडीचा. आता हिरो काय म्हणजे बाजारामध्ये हे झालेलं आहे, बंद झाले. मग त्यांनी दुसऱ्या कुठला हे करण्यापेक्षा, ब्रँड घेऊन आपण मार्केटिंग करण्यापेक्षा स्वतःचाच एक ब्रँड तयार करूया कोल्हापुरातून, अशी संकल्पना त्यांनी हे केल्यानंतर मी त्यांना म्हणजे ते बोलले माझ्याशी.
येस म्हटलं, चांगला आहे विचार तो, आणि तुम्हाला त्यातून काही मदत लागत असेल तर आम्हाला बोला, आमच्या परीनं जे काय आम्हाला शक्य आहे ते करू, असं त्यांना बोललो. तसं बोलल्यानंतर माझं पण त्यांना एक गोष्ट सांगितली की मी सर्व्हिसिंग सेंटर टाकायला लागलो आहे. आणि मग बोलता बोलता ते त्यांना काय इकडं या म्हणून बोलवलं होतं फक्त, ते काय आले नाहीत. मग म्हणाले सरकार आम्हाला यायला काही जमलं नाही, तुमच्या सर्व्हिसिंग सेंटरचा फोटो टाका. त्यांनी फोटो बघितला आणि मग विचारलं की ही एवढी शेती आहे ती तुमची आहे की भाड्याने घेतलेली आहे? तर मी म्हटलं माझी स्वतःची शेती आहे आणि म्हणून मी धाडस केलं, कारण मराठी माणसाला पहिलं व्यवसायाचं धाडस होत नाही, एक मुख्य हे आहे. तर मी धाडस तेवढ्या याच्यामुळं केलं आहे म्हटलं. आणि मग त्यांनी ही संकल्पना मला सुचवली की सरकार आपण हा ब्रँड केला आहे तर हा तिथं मार्केटिंगसाठी ठेवा आणि या माध्यमातून आपण कायमचे जुळले जाऊ. ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही, तुमची मदत असेल तर मी करायला हरकत नाही म्हटलं. तर त्यांनी पण येस केलं आणि आता जवळजवळ एक महिना झाला माझं हे शोरूम चालू आहे.
मग आतापर्यंत तुमच्याकडून किती गाड्या विकल्या गेल्यात?
सध्या काही जास्त नाही, एक दोन गाड्या ओळखीच्या ह्याच्या माध्यमातून गेलेल्या आहेत. पण हळूहळू आता ही रक्कम गावातल्या लोकांसाठी जरा जास्तच आहे, म्हणजे एवढी रक्कम कोण घेऊन बसलेलं नसते, त्याच्यासाठी मग थोडा वेळ द्यायला लागतो, हळूहळू होत जाईल.
हं. बरं. यातून पण काही ई एम आयची सोय आहे काय?
ई एम आयच्या सोयीसाठी बघायला लागलो आहे. आता मगाशीच मला एक फोन आला होता, मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, पण मध्ये एक आठवडाभर त्यांचं कॉन्टॅक्ट तुटलं होतं.
हं.
तर मगाशी जाता जाता तिथून फोन आला होता की असं असं तुम्ही ई एम आयसाठी हे केलं होतं आणि बरं ठीक आहे म्हटलं. मग आता त्यांनी येस म्हणून सांगितले. आता माझ्याकडे एक दोन तीन कस्टमर आहेत जे ई एम आयसाठीच जास्त ॲग्री आहेत, त्यांना फोन करून सांगायचे की अशी अशी व्यवस्था आहे.
हं. म्हणजे ई एम आयची सोय आहे इथं.
आहे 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 ते अजून कन्फर्म आणि अधिकृत झालेलं नाही.
बरं, ठीक आहे. बरं. हं.
एक दोन लोकांना दिलं, त्याचा हे झाल्यानंतर ते अधिकृतरित्या याचं पाटी वगैरे लावला लावायला येते.
बरं, बरं. अं, तुम्हाला नोकरीत इच्छा नव्हती?
नोकरीत तर तसं तरुणपणापासून माझी इच्छा नव्हतीच, पण आमच्या कुटुंबाची जी काय हे होती परिस्थिती ती अगदी बेताची आणि नोकरीत गेल्याशिवाय पर्याय राहिला नाही अशी या पद्धतीची होती.
तर मग वडील वडील बोलले की असं असं आहे नोकरीमध्ये, आपली आपली परिस्थिती अशी आहे आणि एक नोकरी अशी आहे आहे करतो का बघ. म्हटलं आता काही दुसरं काही करता येत नाही. त्यावेळी आर्थिक मदत म्हणजे व्हायची, पण त्याची कागदपत्र आणि हे बरंच हे असायचं, त्याला अटी वगैरे असायची. त्यामुळं मी तो विषय जरा बाजूला ठेवला, कारण ते ते घेऊन करेपर्यंत आपलं कुटुंब अगदी अगदीच बॅकफुटला गेलं असतं. म्हणून मी तो विषयच बाजूला ठेवला आणि नोकरी करायला लागलो. जवळजवळ आता अठ्ठावीस वर्ष मी एम आय डी सीमध्ये नोकरी केली. पण आता दहा वर्षापासून मालकाने एक रुपया पगारवाढ म्हणून काही दिली नाही. त्यातून आणि वर म्हणजे एक अन्यायकारक गोष्ट त्यांनी केली की कोल्हापूरमध्ये उद्यमनगरमध्ये असताना ते युनिट त्यांनी गोकुळ शिरगावला हलवलं आणि त्यात माझ्यासारखा अपंग माणूस तग धरू शकणार नाही हे त्यांना माहिती होतं. कदाचित जाईल सोडून, येणार असेल तर येऊ दे, नाही तर जाऊ दे सोडून, असा त्यांचा एक मानस असेल कदाचित. तर मी तरीसुद्धा कुटुंबाच्या ह्याच्यासाठी मी चार वर्ष केलं, पण आता मला त्या गोष्टीचा त्रास होतो आहे. त्या गोष्टी मी वारंवार मालकांना सांगितल्या, माझ्या पगारवाढीचा पण काही विषय हे केलेला नाही म्हटलं, तर त्याच्यावर त्यांनी काय बोलले पण नाहीत. आणि मग आता सध्या तरी मी तिथून वांदं करूनच बाहेर पडलो. आणि हा आहे हा व्यवसाय वाढवायचा, त्याला ॲडिशनल काहीतरी अशी साथ द्यायची, जे आपल्याकडे स्किल आहे त्याचा वापर करून घ्यायचा. भांडवलशाहीला मोठं करण्यापेक्षा स्वतः मराठी माणूस मोठा मोठा कसा होईल याच्यासाठी पण मी प्रयत्न करत असतो नेहमी. म्हणजे तरुण पोरांना प्रोत्साहित करणं किंवा काय या अशा गोष्टी मी करत असतो आपल्या बोलण्यात.
म्हणजे तरुण मुलांनी नोकरीकडे न वळता स्वतः व्यवसाय करावा असं.
अगदी अगदी स्वतः व्यवसाय करणं हेच आत्ता मराठा समाजासाठी काय त्या आरक्षणाच्या आणि ह्याच्या पाठीमागे लागण्यापेक्षा स्वतः सक्षम झालेलं काय आहे. हां, थोडं स्ट्रगल करायला लागतं आहे, वाघालासुद्धा स्ट्रगल करावं लागतं आहे. त्याचंच शिकार काही येऊन त्याच्या पुढ्यात येऊन झोपत नाही. वाघाला कितीतरी धावपळ करून कितीतरी किलोमीटर पळत जाऊन मग ते शिकार करावं लागते आणि मग ते आणून खायला लागते. तसंच आहे. मग वाघ तर तुम्ही आहातच ना, मराठा म्हणजे वाघच आहे, त्यांनी शिकार करायला शिकलं पाहिजे.
यासोबत तुम्ही अजून कुठला वय व्यवसाय करताय?
आता ह्याच्यासोबत सर्व्हिसिंग सेंटर तर आहेतच, याच्यासोबत आता कॉम्प्रेसर आणा म्हणून काही लोकांची रिक्वायरमेंट आहे आणि त्याचीही मी दोन दिवसात आता व्यवसाय हे करतो आहे, व्यवस्था करतो आहे.
बरं. मग आता त्या म, नोकरीतल्या पगारात आणि व्यवसायातून मिळणाऱ्या पगारात काय तफावत जाणून जाणवली?
हे बघा, आता मी तीन वर तीन महिने फक्त इथं बसतोय. इथून पाठीमागं माझा मुलगा होता, मग मुलं आता तरुण मुलगा आहे, तो कितपत बसत होता, दोन चार तास यायचा, सकाळी दोन तास यायचा, संध्याकाळी दोन तास यायचा, इकडं लक्ष नसायचं. प्रॉपर असं काही हे व्यवसाय माझा चालू नव्हता. पण आता तीन महिन्यापासून मी सकाळी आठ वाजता इथं हजर होतो आहे आणि संध्याकाळी अंधार पडेपर्यंत, टायमिंग असं नाही, जोपर्यंत कस्टमर येतात तोपर्यंत मी इथं असतोच. आणि या तीन महिन्यातला माझा जर अनुभव बघितला तर मी समाधानी आहे. याच्या पलीकडे काय मी सांगणार नाही, समाधानी यातच काय आहे ते समजून घ्यायचं.
इथं शोरूमला तुमच्या इथं यायसाठी कुठे यायला पाहिजे लोकांनी?
शोरूमला येण्यासाठी कोतोली फाट्यावरून आत आल्यानंतर असुर्ले असुर्ले इथं स्पॉट आहे, राजवर्धन सर्व्हिसिंग सेंटर. आणि माझ्या स्कूटीच्या शोरूमला पण राजवर्धन इलेक्ट्रिक स्कूटी असं नाव मी दिलेलं आहे. ते अजून अधिकृत तिथं करायचं आहे, करणार आता.
पण हे जवळजवळ तुमचं शोरूम आहे, हे शेतातच आहे.
हो
ह्याच्यातून एक वेगळा मेसेज असा जातोय की शेतकऱ्यानं जर मनाव घेतलं तर तो काहीही करू शकतो.
हां, होय. शेती फक्त पारंपरिक शेती करून उपयोगच नाही आहे, त्याला जोड देऊन, असं जोड देऊन काहीतरी हे केलं तर शेती परवडणार पण. आता इथून माझं कुटुंब चालण्या इतपत उत्पन्न येतं आहे. माझे एक दोन गुंठा जागा फक्त पडली आहे. या दोन गुंठ्यात मला ऊस दोनच टन मिळणार, जास्त राबला तर दीड टन मिळेल, म्हणजे तीन टन मिळणार. तीन टनाचा हिशोब केला तर दहा हजार रुपये तुमच्या वर्षाकाठी, त्यातून तुमचा भांगलन आणि मशागत हा खर्च जर वगळला तर तुम्हाला किती राहणार? तर या दोन गुंठ्यावर मी माझं पोटपाणी सांभाळतो आहे. मग फायदेशीर काय हा विचार करण्याचा भाग आहे.
मग आता तुम्ही ह्या शेतात काय काय करताय?
आता लागण करायची आहे, लागणीसाठी सरी सोडून ठेवलेली आहे.
बर.
त्याच्या अगोदर भात होतं, भात काढलं दिवाळीमध्ये, आता नांगरट करून लागणीसाठी ऊस लावण करणार.
बर. बर. ठीक आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी डीप मीडियाकडून हार्दिक शुभेच्छा. हं?
Thank you.
Okay.
शेती, वाहन विक्री आणि कष्टाळू वृत्तीच्या जोरावर त्यांनी आर्थिक प्रगती साधत तरुणांसमोर स्वावलंबनाचा एक आगळावेगळा आदर्श ठेवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डीप मीडिया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.